भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांना मानवंदना देण्यात आली. भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गावामधून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने गावकरी सहभागी झालेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा मिरवणुकीमध्ये होत्या.